नव्याण्णवच तुम्हाला सगळं मान्य आहे आणि पक्ष शिंदेचाच आहे असं जर मान्य करायचं असेल तर मग Amit shah बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे का झिजवतात? मग अमित शहानी टेंभी नाक्यावर जाऊन बोलणी करायला पाहिजे होती, आमचा भाचा श्रीकांत शिंदेशी बोलणी करायला पाहिजे होती. दोन हजार तेराच्या नंतर किंवा दोन हजार अठराच्या नंतर जर त्यांना फक्त नव्याण्णवचीच घटना मान्य करायची असेल आणि पुढची घटनाच मान्य करायची नाही, म्हणजे इलेक्शन कमिशनचा कागद दाखवल्यावर सुद्धा स्वतःचाच खोटारडेपणाचा जर कांगावा करायचा असेल तर मग काही प्रश्न उरतात की दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवला, दोन हजार नऊला, दोन हजार अकराला, दोन हजार तेराला एकदाही एकनाथ शिंदे साहेब हे नेतेही नाहीत आणि उपनेतेही नाहीत. जर तुम्ही नव्याण्णवचं मान्य कराल तर तेव्हा तर शिंदे साहेब नेते पण नाहीत आणि उपनेते पण नाहीत, मग कसं काय ते मान्य करता येईल बरं? विशेष गोष्ट अशी आहे की मला रामदास कदमांबद्दल वाईट वाटलं, कारण मीही सगळं नव्याने अनुभवत होते की रामदास कदम साहेब त्या सगळ्यांच्या मध्ये अरे क्रमांक एकच्या खुर्चीवर बसणारा माणूस, क्रमांक पाचच्या खुर्चीवर बसणारे एकनाथ शिंदे आता त्यांच्या पुढे आलेत आणि त्यांचं बॉसिंग करतायत आणि त्यांना बोलताच येत नाही. कीर्तिकर साहेब आता क्रमांक एक वरचे क्रमांक पाच वर गेलेले आहेत. असो, दुसरा प्रश्न की नाही नाही तरीही आम्हाला मान्यच नाही. जर नव्याण्णवची घटना तुम्ही मान्य करत असाल तर याचा अर्थ अकरा, तेरा, एकोणीस या दरम्यानच्या काळात जेवढ्या काही इलेक्शन झाल्या त्या इलेक्शनच्या काळातले सगळे एबी फॉर्म तुम्ही अवैध ठरवणार का? मग जे चाळीस गद्दार गँगमध्ये गेलेले लोक आहेत त्यांची आमदारकी सुद्धा अवैध होईल, मग त्यांनी वापरलेला आमदारकीचा निधी अवैध होईल. तिसरी गोष्ट, जर पक्षप्रमुख उद्धव साहेब नाहीत, तुम्ही नव्याण्णवचीच घटना गृहीत धरणार आहात, नव्याण्णवच तुम्हाला सगळं मान्य आहे आणि पक्ष शिंदेचाच आहे असं जर मान्य करायचं असेल तर मग Amit shah बोलणी करण्यासाठी मातोश्रीचे उंबरे का झिजवतात? मग अमित शहानी टेंभी नाक्यावर जाऊन बोलणी करायला पाहिजे होती, आमचा भाचा श्रीकांत शिंदेशी बोलणी करायला पाहिजे होती, किंवा जे बोलघेवडे रोज दिसतात मीडियाच्या समोर, जे खोक्यांमधून सत्तर बहात्तराव्या मजल्यांवरती घरे बिरे घेतात, अशा बोलघेवड्यांच्या घरी जाऊन ती बोलणी अमित शहांनी करायला पाहिजे होती, तीही केली नाही. चौथा प्रश्न, तरीही वाटतंय त्यांना या तीन प्रश्नांच्या नंतरही त्यांना असं वाटतं की नाही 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 तरी सुद्धा आमचंच खरं आहे. जर मग तुमचंच खरं आहे आणि निवडणूक आयोगाकडे एवढा कागद दाखवू नये की नाही नाही कागद पोचलाच नाही, तर मग निवडणूक आयोगाने आतापर्यंत आम्हाला अनियमितता दाखवत एकोणीसशे नव्याण्णव नंतर लगेच पक्ष गोठवला असता, चिन्ह गोठवलं असतं, कदाचित आम्हाला शोकॉज पाठवली असती, त्रुटी दाखवा म्हटलं असतं, उणिवा दूर करा म्हटलं असतं, कागदोपत्री व्यवहार केला असता. नव्याण्णवच्या नंतर तो एकही कागदोपत्री व्यवहार निवडणूक आयोगाकडून आमच्यासोबत का बरं झाला नाही? असे अनेक प्रश्न आहेत. त्यावर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.